KISSE ANSUNE the horror experience. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आपल्या किस्से अनसुने या चॅनलमध्ये. मित्रांनो, एक विनंती आहे, चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता वळूया आपल्या कथेकडे. आपल्या आजच्या कथेचं नाव आहे आई की वैरीण. वैशाली आणि वनिता दोघी बहिणी आपल्या आईसोबत राहत होत्या. वैशाली हिचे वडील खूप लवकरच एका दीर्घकालीन आजाराने मरण पावले होते आणि त्यानंतर आईनेच त्यांच्या जबाबदारीचा सर्व भार उचलून या दोघा मुलींना वाढवले होते, शिकवले होते. आईच ती दोन्ही मुलींवर समान प्रेम करीत होती. मुली जरा दृष्टीआड झाल्या की हिची नुसती घालमेल होत असे आणि कधी कामावरून यायला वैशाली किंवा वनिता हिला उशीर झालाच तर काळजीपोटीच का होईना आई त्यांना खूप रागवत असे. काही कारण दिल्याशिवाय ती गप्पच होत नसे आणि तासभर तरी तिची बडबड ऐकून घ्यावी लागत असे. काय करणार, आईला असे वाटणे स्वाभाविक होते. तिला असं वाटे, नवरा तर अकाळी देवाघरी गेला, मुलींना काही होता कामा नये, त्या सुखरूप राहिल्या पाहिजेत. आता त्या मोठ्या झाल्या होत्या. वनिता एका फार्मास्युटिकल्समध्ये जॉबला होती आणि वैशाली एका कॉल सेंटरमध्ये. आता जबाबदाऱ्या या दोघींनी उचलल्या होत्या आणि आई घरीच असायची. मुलींचं जेवण खाणं, त्यांना काय हवं नको ते पाहत असे. पण तिला नेहमी आपल्या पोरींची काळजी लागलेली असे आणि ती त्यांच्याच विचारात दिवस काढीत होती. आता दिवस जात होते आणि आता झालं असं, वनिताला घरी यायला आता नेहमीच उशीर होऊ लागला होता आणि आई नेहमीच रागवत होती आणि वनिता आता जरा जास्तच विचार करू लागली होती. यामुळे की काय आईची तब्येत आता बिघडू लागली होती. तिचा बीपी कमी जास्त होऊ लागला होता आणि वनिताचा आणि आईचा नेहमीच वाद होऊ लागला होता. वैशाली मात्र आता या गोष्टीला पुरती कंटाळून गेली होती. ती आईला नेहमी समजावायची, शांत राहत जा, का त्रास करून घेतेस, कामाच्या व्यापात होतो कधी कधी उशीर. आणि वैशाली वनितालाही समजावीत होती, घरी वेळेवर येत जा गं, का आईला त्रास देतेस. पण वनिता सांगत असे, अगं काम वाढवून दिल्यावर ओटी असल्यावर मी काय करू, सरांना काय सांगू, मला लवकर घरी सोडत जा.
ते नाही ऐकत. एकदा तर म्हणाले देखील, घरीच राहा मग, कामावर येण्याची काहीच गरज नाही. ताई काय करू, काम सोडून घरी बसू का? तू आईला समजाव. हे ऐकल्यावर वैशाली आईला सांगत असे, पण आई काही ऐकून घ्यायला तयार नसे. आणि असंच दिवस पुढे जाऊ लागले. आणि एक दिवस कामावरून घरी येता येता वैशालीने पाहिले, वनिता एका मुलासोबत गार्डनमध्ये बसली होती आणि दोघांच्या गप्पा सुरू होत्या. वैशाली एक क्षणभर आडबाजूला होऊन ते पाहू लागली, पण त्यावेळी काही बोलली नाही आणि घरी निघून आली आणि वनिताची वाट पाहू लागली. वनिता घरी आली. नेहमीसारखंच आईने दंगाही केला. दोघींना कसेबसे समजावून दोघी शांत झाल्या. आता जेवण आटपून वैशालीने वनिताला बाहेर गॅलरीत बोलावलं आणि ती विचारू लागली, काय ग वनिता, महात्मा गांधी गार्डनमध्ये मी तुला पाहिलं, कोण होता तो मुलगा? तशी वनिता काहीशी घाबरली. वैशाली म्हणाली, तुझ्या कामाची वेळ तर निघून गेली होती आणि तू तिथे त्या मुलासोबत बसली होतीस, म्हणजे तू नेहमी हेच करतेस ना? उगीच आई तुझ्यावर रागवत नव्हती आणि तू आम्हाला फसवत होतीस, बरोबर ना? वनिता गप्पच राहिली. वैशालीने विचारले, कोण होता तो मुलगा? तशी वनिता सांगू लागली, तो विशाल आहे, आम्ही सोबतच कामाला आहोत आणि आम्ही एकमेकांवर प्रेम करतो. हे ऐकून वैशाली जाम संतापली आणि म्हणाली, काय ग, घरची परिस्थिती काय आहे तुला चांगलंच ठाऊक आहे. जर का आईला कळलं तर आई काय विचार करेल? तशी वनिता संतापतच म्हणाली, मग आपण आपलं आयुष्य बघायचंच नाही का? ताई, आपलं वय बघ, तुझं 25 आणि माझं 22. आपण का अविवाहितच राहायचं का? आपल्याला आपला काही विचार करायला हवा की नको? तशी वैशाली शांत राहिली आणि म्हणाली, तुझं बरोबर आहे ग, पण ते जाऊ दे, कसा आहे तो विशाल, ठीक आहे ना? तशी वनिता म्हणाली, खूप चांगला आहे तो आणि आपली परिस्थितीही त्याला ठाऊक आहे. यावर वैशाली म्हणाले, आपण शांतपणे आईला हे सर्व सांगूया, मग आई काय बोलते त्यावर पुढचं ठरवू. आणि सकाळी उठल्यावर वैशालीने आईजवळ विषय काढला. आई, तुला काही सांगायचं आहे. थोडं घाबरतच वैशाली म्हणाली, आई, वनिताला लग्न करायचं आहे. तिने एक मुलगा पाहिला आहे, घरदार चांगला आहे आणि स्वभावानेही तो चांगला आहे. तशी आई चिडतच म्हणाली, काय आपणच मुलगा पाहिला या मुलीने? तरी मला वाटलं मुलगी काहीतरी लपवीत आहे माझ्यापासून, तरीच उशिरा येते रोज, भेटीगाठी होत असतील ना? बोलव तिला इकडे, बघते तिला. आणि ती वनिताला हाका मारू लागली, वनिता, ए वनिता, इकडे ये. वनिता शांतपणे तिच्यासमोर येऊन उभी राहिली. आई म्हणाली, काय ग, यासाठीच का लहानाचं मोठं केलं तुला? तू आपणच मुलगा पाहावा आणि आम्ही तुला लग्न करून देऊ असं वाटलं का तुला? ते काही नाही, कोण आहे त्याला मला भेटायचं आहे, मी पाहीन मगच ठरवेन. तशी वनिता खुश झाली आणि म्हणाली, संध्याकाळीच घेऊन येते त्याला घरी. आणि आता संध्याकाळ झाली होती. वनिताने विशालला सोबतच आणलं.
वैशालीने आज रजाच घेतली होती. वनिताला फार टेन्शन आलं होतं, आई विशालसोबत कसं वागेल. पण आई म्हणाली, काय रे, नाव काय तुझं? तसा विशाल म्हणाला, माझं नाव विशाल. पुन्हा आईने विचारलं, काय रे, 4 वर्ष थांबशील का लग्नासाठी? तसा विशाल आवराबावरा होऊन वनिताकडे पाहू लागला. वनिताने त्याला इशारानेच हो म्हणायला सांगितलं. तसा तो काहीसा बाचकतच हो म्हणाला. मला तुमच्याबद्दल वैशालीने सर्व सांगितलं आहे. आई म्हणाली, तू थांबायला तयार आहेस तर माझी काहीच हरकत नाही, पण नको ते चाळे करत इकडे तिकडे भटकत राहू नका. आधी माझ्या वैशालीचं लग्न होऊ द्या, मग तुमचं लग्न लावून देईल, कारण ती मोठी आहे. तिचं लग्न आधी नाही केलं आणि तुमचंच केलं तर लोक तोंडात माती घालतील माझ्या. असे म्हणून विशाल पाहुणचार घेऊन तिथून निघून गेला. मात्र तो काहीसा नाराज दिसत होता. दुसऱ्या दिवशी वनिता विशाल भेटले आणि त्याने आपली खंत वनितासोबत व्यक्त केली. 4 वर्ष थांबायचं अजून? वनिता, तुला कसं वाटतं? वनिता म्हणाली, नाही रे, 4 वर्ष कोण थांबेल? आपण एक काम करू, आपण रजिस्टर मॅरेज उरकून घेऊ, नंतर बघू पुढचं पुढे. आणि विशाल तयार झाला आणि त्यांनी रजिस्टर लग्न करून मोकळे झाले. आता वर्ष निघून गेलं होतं आणि वनिताला दिवस गेले. हे जेव्हा आईला कळलं लग्नाआधीच वनिता आई होणार आहे, आईने हा धसका घेतला आणि ती खूपच दुःखी झाली आणि अचानक खूप आजारी पडली. ताप आणि थंडी येऊ लागली तिला. त्यात तिचा बीपीचा त्रासही वाढला आणि त्याच आजारात आई हार्ट अटॅकने मरण पावली. आता पुढे वनिताने 4 वर्ष न थांबता सरळ विशालसोबत लग्न करून मोकळी झाली आणि विशालच्या घरी निघून गेली. वैशाली आता एकटीच राहत होती घरात. सोबतीला फक्त आई आणि बाबांचा फोटो होता. नातेवाईक फारसे काही या कुटुंबाला विचारित नव्हते. वैशाली आणि वनिताचे वडील गेल्यापासून नातेवाईकांनी जणू यांना वाळीतच टाकले होते. त्यामुळे आता वैशालीचं लग्न थोडं लांबणीवरच पडणार होतं, कारण वैशालीने आईनंतर आईला हातभार लावण्यासाठी जबाबदारी स्वतःवर घेतली होती आणि ती सरळ स्वभावाची होती. त्यामुळे कुठे प्रेम प्रकरण हे काही वैशालीला जमणार नव्हतं. मात्र तिला आता घरात खूप एकटं एकटं वाटत असे आणि ती आपलं सुखदुःख आपल्या आईवडिलांच्या फोटोसमोर बसून व्यक्त करीत असे. एका रात्री वैशाली असंच आपल्या आईवडिलांच्या फोटोसमोर बसून आपलं सुखदुःख आईवडिलांना सांगत होती आणि ती म्हणाली, बाबा, तुम्ही गेलात त्यावेळेसच आईचा तरी आधार होता, पण आता आई देखील सोडून गेली. वाटलं होतं वनिता तरी काही दिवस सोबत राहील, पण ती देखील निघून गेली. आता मी एकटीच या घरात असते. घर खूप खायला उठतं, पण काय करणार, याला पर्याय नाही. आई, मला तुझी खूप आठवण येते. तू आणखीन काही वर्ष सोबत केली असतीस तर फार बरं झालं असतं. आणि वैशाली रडू लागली आणि झोपी गेली. अचानक रात्री किचनमध्ये भांडी खडबडण्याचा आवाज झाला. तसे वैशाली जागी झाली आणि उठून किचनच्या दिशेने गेली. किचनचा लाईट चालूच होता.
वैशाली विचार करू लागली, मी तर सर्व आवरूनच झोपले होते, मग ही लाईट कशी चालू राहिली असेल? मीच विसरले असेल. आणि तिने लाईट बंद केला आणि येऊन बेडवर झोपली. आता डोळा लागला असेल नसेल, तासभर गेला होता आणि पुन्हा किचनमध्ये पातेलं पडण्याचा आवाज वैशालीच्या कानावर पडला. तसेच वैशाली खडबडून उठली आणि पुन्हा किचनमध्ये गेली. आता मात्र वैशाली घाबरली आणि तिने विचार केला, आत्ताच तासभरापूर्वी मी लाईट बंद करून गेले होते, मग लाईट पुन्हा कसा पेटला? लाईट बंद केला वैशालीने आणि पुन्हा येऊन आपल्या जागेवर झोपली. काही वेळ वैशालीच्या डोक्यात हेच फिरत होतं, हे कसं शक्य आहे? मला चांगलं आठवत आहे, मी लाईट बंद केला होता. आता वैशाली झोपण्याचा प्रयत्न करू लागली आणि काही वेळाने तिला शांत झोप लागली. आता सकाळ झाली होती आणि तिने वनिताला फोन केला आणि म्हणाली, वनिता, खूप दिवस झाले आहेत, तू इकडे आलीच नाहीस. तशी वनिता म्हणाली, हो ग ताई, मी आज येणारच होते, मला तुझी खूप आठवण येत होती, आज संध्याकाळीच मी येणार आहे. तशी वैशाली म्हणाली, ये हो, मी वाट पाहते आहे तुझी. तुझ्या आवडीचं काय बनवू? तसं वनिता म्हणाली, काही नको, मी आल्यावर आपण दोघी मिळून बनवू. तशी वैशाली म्हणाली, हो चालेल. आणि वैशालीने फोन ठेवून दिला. आज वैशाली कामावर गेली नाही. आता संध्याकाळ होत आली होती आणि वनिता विशालसोबत घरी आली. त्यांना पाहून वैशालीला खूप आनंद झाला आणि छान चहा नाश्ता झाल्यावर तिघेही गप्पा मारू लागले. विशाल म्हणाला, ताई, आता तूही लग्न कर, येथे एकटे किती दिवस राहणार? तशी वैशाली म्हणाली, हो रे, पण माझ्यासाठी स्थळ कोण बघणार? तसा विशाल म्हणाला, मी पाहतो ना. तसे वैशाली लाजली. वनिता हसून म्हणाली, बरं चला तर, आता ताईचेही दोनाचे चार हात होणार. गप्पा करून विशाल घरी निघून गेला. आता दोघी बहिणीच घरात होत्या. वनिताला तिसरा महिना नुकताच लागला होता आणि वैशालीने तिला रात्रीचा प्रकार सांगितला. तशी वनिता म्हणाली, काय बोलते आहेस, हे कसं शक्य आहे? अगं तूच लाईट ऑफ करायला विसरली असशील. यावर वैशाली म्हणाली, कदाचित असंच असावं, असू दे, सांग तू कशी आहेस? तशी वनिता म्हणाली, मी ना खूप मजेत, विशाल माझ्यावर खूप प्रेम करतो आणि माझे सासू सासरेही खूप जीव लावतात हो माझ्यावर. जरा मी दिसले नाही तरी आपलं वणे वणे करत राहतात. वैशाली म्हणाली, नशीब काढलंच वनिता तू. काही वेळ गप्पा मारून झाल्यावर दोघींनी जेवण उरकलं आणि झोपी गेल्या. रात्रीचा 1-1:30 वाजला असेल. वनिता काहीशी बडबडतच जागेवर उठून बसली. तशी वैशालीही उठून बसले आणि म्हणाले, काय ग, काय झालं? अशी आई आई बडबडत का उठून बसलीस? तशी वनिता म्हणाले, अगं आई बाबा आले होते माझ्या स्वप्नात आणि माझ्या बाजूला बसले होते. आई माझ्यावर फार रागावली होती आणि मला म्हणाली, तू कधी सुखी नाही राहणार, माझ्या वैशूला एकटी सोडून गेलीस, आपलं आपलं पाहिलंस, तू काय समजलीस?
ती एकटी आहे? नाही, मी आहे तिच्यासोबत. तशी मी तिला म्हणाली, असं काही नाही आई, आमचं पण लक्ष आहे ताईवर, पण ती रागातच दिशेनाशी झाली ग. वनिता आपल्या पोटावर काहीसा दाब देत बोलत होती, जणू की तिचं पोट दुखत असावं. मात्र वनिताचं बोलणं ऐकून वैशाली रडू लागली आणि म्हणाली, वनिता, तू किती लाडकी आहेस आईबाबांची. तू आज इथे आलीस आणि बघ दोघं तुला भेटायला आले. आणि मी रोज आईबाबांच्या फोटोशी बोलते, पण मला नाही दिसत ते कधी, की स्वप्नातही येत नाहीत. आणि ती रडू लागली. तसं वनिताने तिला समजावलं आणि म्हणाली, ताई आता तूही लग्न कर, मी विशालला सांगते. तसं आमच्या गावाकडे एखादं स्थळ पाहू आणि उरकून घेऊ. आणि काही महिन्यातच एक छान स्थळ आलं आणि वैशालीचं लग्न उरकून घेतलं वनिता आणि विशालने. आता दोघी बहिणींचा संसार सुरू झाला. मात्र झालं असं, वनिताच्या बाळंतपणात वनिताला बाळ मृत जन्माला आलं आणि ती फार दुःखी झाली. काही महिने गेले आणि वनिता पुन्हा गरोदर राहिली. 7वा महिना सुरू होता आणि वनिताचं पोट अचानक दुखू लागलं आणि तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. मात्र अचानक वनिताला रक्तस्राव सुरू झाला आणि काही केल्या तो थांबतच नव्हता आणि डॉक्टरांना नाईलाजाने वनिताचं अबॉर्शन करावं लागलं. पुन्हा एकदा वनिताचं बाळ या जगात येता येता राहिलं होतं. वैशालीच्या लग्नाला आता वर्ष झालं होतं आणि तिला एक छान गोंडस मुलगा झाला होता. त्याचं नाव तिने गौरव असं ठेवलं होतं. आणि वनिता मात्र खूप दुःखी झाली होती आणि रडतच म्हणाली, माझ्याच वाट्याला हे दुःख काय यावं? माझ्या नशिबात बाळाचं सुख नाही का? मी कोणाचं काय बिघडवलं आहे ते माझ्या वाट्याला देवाने हे भोग दिले. आणि ती दुःखी राहू लागली. वनिताची पूर्ण टेस्ट करण्यात आली, असं का होत असावं म्हणून. मात्र सर्व रिपोर्ट नॉर्मल येत होते. गावाकडे देवाधर्माचाही पाहून झालं, पण काहीच अडचण दाखवत नव्हती. आणि आता वनिता तिसऱ्यांदा गरोदर राहिली आणि आता डॉक्टरांनीही सांगितलं, आता स्वतःला जपा, काळजी घ्या. आता जर का काही झालं तर तुम्ही पुन्हा आई होऊ शकणार नाही. तशी वनिता स्वतःची खूप काळजी घेऊ लागली. विशाल तर तिला हातावर झेलत होता. सासू सासरेही वनिताला जपू लागले. अक्षरशः तिला बेडवरून खाली उतरूनही देत नसत. सर्व कामं वनिताची सासू करीत असे. आणि आता वनिताला 7वा महिना उलटून गेला होता. वनिता आता खुश होती की देवाने आपल्याला पुन्हा एकदा आई होण्याचं सौभाग्य दिलं आहे. आणि ती आनंदात होती की 2 महिन्यात तिच्या घरातही एक चिमुकलं बाळ येईल. एकदा झाला असं, वनिता आपल्या बेडरूममध्ये शांत झोपली होती. तिच्या स्वप्नात तिची आई आली आणि म्हणाली, काय वणे, 7वा महिना का? जप हो स्वतःला, यावेळी तरी बाळंतपण नीट होऊ दे. आणि ती जोरजोरात हसू लागली. तशी वनिता खडबडून जागी झाली आणि आई आई म्हणून आपल्या सासूला हाक मारू लागली. तशी सासू धावतच वनिताजवळ आली आणि म्हणाली, काय ग वनिता, काय झालं, अशी का ओरडलीस? वनिता खूप घाबरल्यासारखी दिसत होती. वनिताच्या सासूने वनिताला पाणी प्यायला दिलं. तिच्या पाठीवरून मायेने हात फिरवत ती म्हणाली, वनिता बाळा, काय झालं?
तशी वनिता सांगू लागली, आई, माझ्या स्वप्नात माझी आई आली होती आणि ती मला म्हणाली, 7वा महिना आहे ना, जप स्वतःला. आणि ती हसत होती. हे हसणं पाहून मी घाबरले आणि मला जाग आली. तशी वनिताची सासू म्हणाली, अगं आईच आली होती ना स्वप्नात, अगं तिला काळजी लागली असेल तुझी, तुझा 7वा महिना सुरू आहे ना, जसं आम्ही काळजी घेत आहोत तशी तिलाही काळजी वाटली असेल, म्हणून आली असेल ती स्वप्नात आणि जप स्वतःला अशी म्हणाली. त्यात काय घाबरायचं सासूबाई, ती आईच होती का कोणास ठाऊक, मला तिला पाहून खूप भीती वाटली. वनिता काहीशी घाबरतच म्हणाली. सासू म्हणाली, अगं आपली माणसं गेली याचा अर्थ असं नाही की त्यांचं लक्ष आपल्यावर नसतं, नक्कीच असतं. आणि त्यात तुम्ही त्यांच्या दोघीच मुली आहात. आली असेल विचारायला, नको एवढा विचार करू, सर्व ठीक होईल. आणि तिने वनिताला शांत झोपवलं. दुसऱ्या दिवशी वनिताच्या मंथली चेकअपसाठी तिला दवाखान्यात न्यायचं होतं. मात्र वनिता काहीशी अपसेट वाटत होती. एक काळजीचं सावट तिच्या चेहऱ्यावर दाटलं होतं, कारण पुन्हा वनिताचं पोट हलके हलके दुखू लागलं होतं आणि तिने अजून तरी ही बाब कोणाला सांगितली नाही. विशालने तिला चेकअपसाठी हॉस्पिटलमध्ये आणलं आणि तिचा चेकअप केल्यावर तिने ही बाब डॉक्टरांना सांगितली. डॉक्टर म्हणाले, यावेळी सर्व ओके आहे, काही काळजीचं कारण नाही. 7वा महिना आहे ना, थोडंफार असं जाणवलं. आता विशाल आणि वनिता घरी आले. वनिता आपल्या बेडरूममध्ये गेली आणि बेडवर आडवी होणार एवढ्यात एक मोठी कळ वनिताच्या पोटात आली. जणू की कोणीतरी पोटात काहीतरी जळतं कोळीत खुपसलं असावं आणि एक किंचाळी घरच्यांच्या कानावर पडली. तसे सर्वच बेडरूमच्या दिशेने धावले आणि पाहिलं वनिता बेडखाली पडली होती आणि तिला पुन्हा रक्तस्राव होऊ लागला होता. विशाल घाबरला, सासूही रडू लागली आणि वनिताला पुन्हा हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. डॉक्टरही अचंबित झाले, हा काय प्रकार असावा? आत्ताच ही इथून चेकअप करून गेली आणि सर्व काही नॉर्मल होतं, मग अचानक हे कसं काय झालं? आणि वनिताचे पुन्हा चेकअप करण्यात आले आणि सोनोग्राफीमध्ये बाळ पोटातच मृत झाल्याचं दिसलं. तसं पुन्हा वनिताचं ऑबोशन करण्यात आलं आणि पुन्हा एकदा वनिता आई होऊ शकली नाही. वनिता बेशुद्ध पडली होती आणि तिला ICU मध्ये ठेवलं गेलं. आता वैशालीला बातमी मिळताच तीही हॉस्पिटलमध्ये पोहोचली होती. वनिताची अवस्था पाहून तिलाही फार वाईट वाटलं. वनिताची तब्येत थोडी बरी झाल्यावर वनिताला घरी आणण्यात आलं. मात्र वनिता खूपच दुःखी दुःखी राहू लागली होती आता आणि तिला बरं वाटेस्तोवर काही दिवस वैशालीही थांबली होती तिच्या घरी. आता वनिताचे सासू सासरेही काहीसे अलिप्त वागू लागले होते, नीट बोलत नव्हते. विशालही आता काहीसा नाराज राहू लागला होता वनिताशी आणि तो रात्र रात्र मित्रांबरोबर वेळ घालवित होता. एक दिवस वनिता त्याला म्हणाली, विशाल, हल्ली तू माझ्याशी जास्त बोलत नाहीस. पण तो यावर काहीच बोलत नसायचा आणि निघून जायचा.
आता मात्र वनिताही दुखावली गेली. एक दिवस सासू सासऱ्यांचा निरोप घेऊन ती आपल्या बहिणीकडे म्हणजे वैशालीच्या घरी गेली आणि सर्व काही सांगितले. ती म्हणाली, ताई, हल्ली माझ्याशी कोणीच नीट बोलत नाही. मला मूल होत नाही ना म्हणून. विशालही दूर दूर असतो माझ्यापासून. असेच राहिले तर कसं होईल? माझा संसार कसा टिकेल? तशी वैशाली म्हणाली, पण असं का होत आहे याची चौकशी केली का त्यांनी? तुझे रिपोर्ट तर नॉर्मल येतात, पण तुझ्या बाबतीत हे असं का घडत आहे? काही देवाची अडचण तर नाही ना? हे पाहायला हवं. तशी वनिता म्हणाली, नाही ग, देवाचं तर ते सर्व काही वेळेवर करतात, कधीच काही चुकवत नाहीत. तरीही सासू सासरे दुसऱ्याच वेळेला असं झालं म्हणून गेले होते बघायला, पण देवाची काहीच नड दिसत नाही. काय लिहिलं आहे माझ्या नशिबात काहीच कळत नाही, असं म्हणून वनिता रडू लागली. वैशालीला फार वाईट वाटले. एवढ्यात वैशालीच्या दारावर नेहमीच जोगवा मागण्यासाठी येणारी मावशी आली आणि तिने वैशालीला आवाज दिला, मायव आण जोगवा. तशी वैशाली जोगवा देण्यासाठी म्हणून वाटीभर तांदूळ घेऊन बाहेर आली आणि तिच्या परडीत ठेवत होती. वैशाली पाठोपाठ वनिताही तिच्या मागे मागे आली होती. त्या मावशीने जोगवा घेतला आणि वैशालीकडे पाहत म्हणाले, बाई ही कोण? तशी वैशाली म्हणाली, ही माझी लहान बहीण वनिता आहे. तशी ती बाई वैशालीला म्हणाली, तुला वेळ भेटेल तेव्हा हिला माझ्या घरी घेऊन ये. वैशाली हो म्हणाली आणि ती मावशी तिथून निघून गेली. आता वनिताने वैशालीला विचारले, बाई कोण होती? वैशाली म्हणाली, अगं ही आई एकविरेची भक्त आहे आणि कोणाचं काही बाहेरची अडचण असेल तर पाहते. मग ही अशी का बोलून गेली तिला घेऊन ये म्हणून? मी तर तिला ओळखतही नाही आणि तीही मला ओळखत नाही. वनिता काहीशी आश्चर्य करीत म्हणाले. त्यावर वैशाली म्हणाले, जाऊ आपण, तिला काही दिसलं असेल भेटून येऊ एक वेळ. देव कोणत्या रूपात मदत करेल सांगता येत नाही. आणि संध्याकाळीच 7च्या दरम्यान दोघी बहिणी त्या जोगवा मागणाऱ्या मावशीच्या घरी गेल्या. दोन आळी सोडूनच तिचं घर होतं. वैशालीने आवाज दिला, मावशी आहेस का ग घरात? तसं तिने आतूनच होकार दिला, होय होय आहे. कोण? तशी वैशाली म्हणाली, मी आहे मावशी, वैशाली. तशी ती बाई बाहेर येत म्हणाली, या या, पण आत येण्याच्या अगोदर बाजूलाच हळदीच्या पाण्याचं भांडं आहे, त्यात दोन्ही पाय बुडवा आणि मगच आत या. आणि दोघींनी त्या पाण्यात पाय बुडवले आणि घरात आल्या. तसे त्या बाईने त्यांना बसायला सांगून चहा टाकला आणि वैशाली शेजारी येऊन बसली आणि म्हणाली, बस, चहा ठेवला आहे. वैशाली म्हणाली, कशाला त्रास करून घेतलास मावशी, आम्ही चहा घेऊनच आलो होतो घरून, तू बोलवलंस म्हणून आम्ही आलो. मावशी म्हणाली, बरं झालं आलीस, पर थोडा उशीरच झाला तुला इथे यायला. तशी वैशाली म्हणाली, म्हणजे काय म्हणायचं आहे मावशी तुला? तशी मावशी म्हणाली, थांब जरा, तुम्हाला चहा देते, मग बसू देवीजवळ. आणि तिने दोघींसाठी 2 कप चहा आणला.
चहा पिऊन झाल्यावर मावशीने तिच्या घरात असणाऱ्या देवीच्या स्थानाजवळ दोघी बहिणींना बसवलं. तीही समोर बसली आणि एक वीरकंकण तिने बोटाखाली धरलं. काहीसं म्हणून तिने देवीला विचारलं, जे मला दिसलं ते खरं हाय का खोटं हाय? तसं ते कंकण आपोआप उजव्या दिशेला फिरू लागलं. हे पाहून वैशाली काहीशी आश्चर्याने पाहू लागली आणि मावशी बोलू लागली, वैशाली, ही तुझी बहीण आहे ना? हिच्यासोबत एका बाईचं वाईट सावट फिरतं आहे. तशी वैशाली आणि वनिता भयचकित नजरेने एकमेकींकडे पाहू लागल्या. वैशालीने विचारलं, कोणत्या बाईचं सावट? त्यावर मावशी म्हणाली, वंश वाढून देणार नाही ती या पोरीचा. तशी वनिता रडू लागली, मावशी, तू तर खरं बोलत आहेस. 3 वेळा माझी बहीण गरोदर राहिली, पण तिन्ही वेळेला तिचं मूल पडलं आणि तिला गर्भपात करावा लागला. आता सासू सासरेही नीट बोलत नाहीत आणि नवरा आहे तो दूरदूरच असतो. खूप दुःखी आहे माझी बहीण. यावर काही उपाय सांगशील तर खूप उपकार होतील. तशी ती मावशी म्हणाली, अगं उपकार मी कोण करणार? ही जगदंबा बसली आहे ना, तिचं सर्वांवर लक्ष असतं बघ. आणि तिने वनिताला एक लिंबू आणि आई एकविरेचा भंडारा दिला आणि म्हणाली, पोरी, आता सासरी जा आणि सर्वांच्या जेवणात हा भंडारा मिसळ, सर्व पूर्ववत होईल. आणि हा लिंबू तू झोपतेस त्या उशीखाली ठेव, काही काळजी करू नकोस. पुन्हा 1.25 महिन्याने माझ्याकडे ये, मग सांगेन तुला काय करायचं. वैशाली आणि वनिता मावशीच्या आणि समोर असलेल्या जगदंबेच्या मूर्तीचे दर्शन घेऊन घरी आल्या. वनिता आपल्या सासरी निघून गेली आणि त्या मावशीने सांगितल्याप्रमाणे तिने सर्वांच्या जेवणात आई एकविरेचा भंडारा टाकला. दुसऱ्याच दिवसापासूनच वनिताचे घरचे तिच्यासोबत पूर्ववत बोलू लागले आणि कधी नाही ते विशालनेही वनिताची विचारपूस केली आणि तो तिच्याशी प्रेमाने बोलला देखील. आता वनिताला मावशीच्या बोलण्यावर विश्वास होऊ लागला होता आणि आता 1.25 महिनाही होत आला होता. वनिता पुन्हा गर्भवती राहिली होती. ती खूप आनंदी वाटत होती आणि पुन्हा ती एक दिवस सासू सासऱ्यांना सांगून वैशालीला भेटून येते म्हणून वैशालीच्या घरी आली आणि दोघी पुन्हा त्या मावशीच्या घरी गेल्या. मावशीला सर्व हकीकत सांगितली. तशी मावशी म्हणाली, आई जगदंबेची कृपा. आणि ती म्हणाली, पोरियो, मी तुम्हाला जे सांगेन त्याच्यावर तुमचा कदाचित विश्वास बसणार नाही, पण हे सत्य आहे. मी तुम्हाला आईचा अंगारा दिला, पण त्याच रात्री माझ्या स्वप्नात एक बाई आली आणि ती मला म्हणाली, तू का पडतेस माझ्या भानगडीत? मला तिचा वंश वाढू द्यायचा नाही आणि तू मला आडकाठी येत आहेस. माझ्या वाटेला आडवी येऊ नकोस, नाहीतर तुझं काही खरं नाही. मी स्वप्नात होते, पण ती बाई मला म्हणाली, माझं ऐकलं नाही त्या पोरीने, म्हणून मी तिला सुखी नाही ठेवणार. मी त्या बाईला विचारलं, कोण तू, नाव काय तुझं आणि का मागे लागली आहेस त्या पोरीच्या? काय बिघडवलं आहे तिने तुझं? पण तिने आपलं नाव गोदावरी असं सांगितलं आणि मला वेगवेगळी रूपं दाखवू लागली. कधी कोंबड्याच्या रूपात, कधी म्हैसीच्या रूपात.
मी स्वप्नातही आई एकविरेचं नाव घेतलं तशी ती दिशेनाशी झाली आणि मला जाग आली. वैशाली आणि वनिता एकमेकींकडे भयचकित नजरेने पाहत होत्या आणि मावशीने विचारलं, ही गोदावरी कोण आहे? तशी वैशाली म्हणाली, गोदावरी आमच्या आईचं नाव आहे. पण आई असं का करेल? काय ऐकलं नाही वनिताने तिचं? तशी वनिता म्हणाली, ताई, आई मला म्हणाली होती ना, आधी तुझं लग्न होईल मग माझं. पण मीच आधी रजिस्टर लग्न करून गर्भवती राहिले आणि हे आईला ठाऊक नव्हतं. आणि जेव्हा आईला हे कळलं तेव्हा तिने धसका घेतला. ती त्याच आजारपणात निघून गेली, पण तो माझ्यावरचा राग ती सोबतच घेऊन गेली. मीच तिचं ऐकलं नाही, तुला एकटीला सोडून निघून गेले आणि तू एकटीच त्या घरात राहत होतीस. हा राग आईला आला होता. तसे ती मला स्वप्नात येऊन म्हणाली देखील होती, पण मी ते फारसं मनावर घेतलं नाही. पण आई असून तिने असं करावं? आणि वनिता रडू लागली. तशी मावशी म्हणाली, अगं जोवर मनुष्य जिवंत असतो तोवरच तो आपला असतो. एकदा का काळाच्या पडद्याआड गेला की तो माणूस राहत नाही, तो पिशाच्च बनतो. त्याची जी शेवटची इच्छा राहिली असेल त्यातच तो गुंतून पडतो आणि त्याच गतीला जातो. तुझ्या आईचा मरतावेळी तुझ्यावर राग होता, म्हणूनच की काय ती तुझ्या मागे लागली होती आणि तुझा वंश वाढून देत नव्हती. पण काळजी करू नकोस, मी तुला जगदंबेचं सुरक्षा कवच देते. ते तू तुझ्या घराच्या चौकटीला लाव आणि हातात एक दोरा बांधते, तो कधीच काढू नकोस जोपर्यंत तुझं बाळंतपण सुखरूपपणे होत नाही. आणि त्या मावशीने वनिताच्या हातात दोरा बांधला आणि सुरक्षा कवच तिच्या चौकटीसाठी दिलं. आता वनिताला 9 महिने होऊन गेले होते आणि तिने सुखरूपपणे एका गोड बाळाला जन्म दिला. मित्रांनो, ही गोष्ट जरी तुम्हाला खरी वाटत नसेल पण हे सत्य आहे आणि एके ठिकाणी घडलं आहे. आणि हे देखील खरं, जोपर्यंत मनुष्य जिवंत असतो तोपर्यंत ही नाती एकमेकांना बांधून ठेवतात. मात्र आपल्यातली एखादी व्यक्ती जेव्हा आपल्याला सोडून निघून जाते आणि काळाच्या पडद्याआड होते त्यावेळेस ही नाती राहत नाहीत. त्यावेळेस या सगळ्या नात्यांचा विसर पडतो. असो, चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओ पुढील कथेसह. तोपर्यंत नमस्कार.